देशामध्ये जी काही परिस्थिती सुरू आहे ती पाहता शेतकऱ्याचा मुलगा, शेतकऱ्याचा आवाज लोकसभेत गेला पाहिजे या भावनेतून राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला आहे. अमरावती व्यतिरिक्त बाहेर कोणालाही पाठिंबा दिलेला नव्हता, परंतु शेतकऱ्याच्या हितासाठी राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला आहे. बच्चू कडू यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्याची चर्चा सुरू होती, परंतु राजू शेट्टी यांच्याशिवाय राज्यामध्ये इतर कोणालाही पाठिंबा दिला नसल्याचे बच्चू कडू यांनी स्पष्टपणे सांगितले. काँग्रेस मुस्लिम आणि बौद्धांचे हित जपणारी पार्टी म्हणून पुढे येत असताना आम्ही हिंदुत्व जपणारी पार्टी आहे असं देशामध्ये मुद्दाम निर्माण केलं जात आहे. त्यामुळे देशातील मूळ मुद्द्यांना भाजप हात घालत नाही. शेतकऱ्यांसह देशात अनेक मूळ मुद्दे आहेत. गेल्या 100-150 वर्षापासून जे षडयंत्र सुरू आहे त्याला देखील लोक बळी पडतात याचे दुःख आहे. कांदा निर्यातीवर बंदी करून सरकारच व्यापार करते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. देशात कांद्याचे पीक कमी प्रमाणात निर्माण झाले. परदेशात क्विंटलला डॉलरप्रमाणे चांगला दर असताना देखील निर्यात बंदी करण्यात आली. कांदा निर्यात बंदी धोरणामुळे शेतकऱ्यांचा खूनच झाला आहे.
मतदारसंघाच्या बाहेर आणि अमरावतीच्या बाहेर डायरेक्ट आम्ही कोणाला पाठिंबा दिला नाही, पण राजूजी शेट्टी यांच्यासाठी खास करून मी प्रचार सभेला आलो. एक शेतकरी मुलगा म्हणून, शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून देशामध्ये एकंदरीत जे वातावरण धर्म आणि जातीच्या नावानं पेटून मतं घेण्याचा जो प्रकार चालू आहे त्याच्या विरोधात मी शेतकरी म्हणून मी शेतकऱ्याचा खासदार पाठवणार आहे. माझा आवाज या लोकसभेमध्ये गेला पाहिजे यासाठी आम्ही खास करून प्रचाराला आलो आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे. तर गेल्या 5 कित्येक वर्षापासून राजू शेट्टी ज्या पद्धतीनं काम करते शेतकऱ्यासाठी, त्यांच्यासोबत हा सगळे शेतकरी उभे राहिल्याशिवाय राहणार नाही हा आत्मविश्वास आहे. ते निश्चितच निवडून येणार आहे.
बरं, विशाल पाटील यांना तुम्ही पाठिंबा दिला आहे का?
नाही, आम्ही यांच्याशिवाय कुठेही पाठिंबा दिला नाही.
राज्यामध्ये भाजपच्या किती सीटा निवडून येतील?
तर काही मला नाही, मी काही संशोधक नाही आहे.
अमित शहा, योगी आदित्यनाथ यांच्यासह केंद्रीय मंत्र्यांचा सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा धडाका चालू आहे, परंतु चीन, पाकिस्तान, राम मंदिर या मुद्द्याशिवाय स्थानिक मुद्द्याकडे त्यांचं दुर्लक्ष केलं जातं का?
तो एक व्यवस्थित षडयंत्र आहे. काँग्रेस असू दे का भाजपा असू दे, काँग्रेस मुस्लिम आणि बौद्धांचं हित जपणारी पार्टी म्हणून समोर येत असताना आम्ही हिंदुत्व जपणारी पार्टी आहे असा एक संघर्ष या देशामध्ये मुद्दामून निर्माण केला जातो आहे, कारण की मूळ मुद्द्याला हात लागला नाही पाहिजे. या देशातले मूळ मुद्दे काय आहे तर ते शेतकऱ्याचे आहे, मजुराचे आहे, कामगाराचे आहे, घरकुलाचे आहे, दिव्यांगांचे आहे, विधवा भगिनीचे आहे. या सगळ्या भांडे घासणाऱ्या त्या आमच्या भगिनीचे या मूळ मुद्द्यापासून आम्ही कोसो दूर गेलो पाहिजे. हे गेल्या 100-150 वर्षापासून जे षडयंत्र आहे ते आज तसच्या तसं चालू आहे आणि लोक त्याला त्यांच्या त्या सगळ्या एकंदरीत व्यवस्थेला बळी पडतं, याचं दुःख आहे. या देशामध्ये ते असं म्हणतात का काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत असंख्य हिंदू मारल्या जात होते. माझं असं म्हणणं आहे का हिंदू आणि मुस्लिम कोण मारल्या जातं हा नंतरचा भाग आहे, पण तुमच्या धोरणामुळं लाखो शेतकरी मारल्या जात होत आहे, तोही बहुसंख्येनं हिंदूच होत आहे.
कुठं मंदिरातच आहे काय?
मग आपल्या धोरणामुळं जर हिंदू म्हणून तिथं शेतकरी मरत असेल किंवा मुस्लिम मरत असेल तर याची काळजी दोन्ही पक्षांना का घ्यावी नाही?
अजून किती वेळ आहे? तर आता मुक्काम आहे तुमचं तिथं?
मग कांदा निर्यातीवर तुमचं काय मत आहे?
अतिशय मला वाटतं चुकीचं आहे.
बरं, यात्रा निवासातल्या खोल्या किती रिकाम्या आहेत?
आज देशा विदेशामध्ये 6,000 रुपये कांद्याला भाव आहे. 800 रुपये प्रतिटनाप्रमाणे आम्ही जर पाहतो का क्विंटलाप्रमाणे डॉलरप्रमाणे भाव दिला जातो. आणि आज आपण कांदा निर्यात न करता, म्हणजे पहिलेच देशामध्ये कांद्याचं उत्पादन कमी झालं आणि कमी झाल्यानंतर कमी उत्पादनामध्ये भाव भेटला पाहिजे, तो भेटलाच नाही.
स्वस्तिकनं पाठवलाय
उलट निर्यात बंदी आणून सरकारच आता व्यापार करत आहे, अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करून कांदा उत्पादक शेतकऱ्याला एकंदरीत खूनच झालेला आहे.
म्हणजे आताचे
हा जसा जातीय दंगलीत खून होतं, दंगलीत लोक मारल्या जाते, तसं धोरणामुळं कांदा उत्पादक शेतकरी मारला गेला आहे.
उद्धव ठाकरे, शरद पवार यांना सहानुभूती आहे का राज्यामध्ये?
ते तर मी काही तपासलं नाही. मला वाटते सहानुभूती कोणाच्या पाठीमागे उभी केल्यापेक्षा मुद्द्यासोबत लोक उभे राहिले पाहिजे.
ठीक आहे.
आमचे मुद्दे काय ते महत्त्वाचं आहे.
जेवणाच प्रश्नच आहे. नाही जेवले ते.
लोकसभेमध्ये तुम्ही स्वतंत्र उमेदवार उभा केला आहे, विधानसभेला देखील हे चित्र असणार आहे का?
आता आम्ही राजूजी शेट्टी असेल, आम्ही असेल, सगळे लहान लहान
कोणत्या आघाडीत सामील होणार?
मी ज्यांना पाठवणार ते जेवले.
घटक एकत्र करून शेतकरी शेतमजुराचा कष्टकऱ्यांचा आवाज मोठा करण्याचा प्रयत्न करू.
राजू शेट्टी यांच्यासाठी हातकणंगले मतदारसंघात काय वातावरण आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
अतिशय मला वाटते स्वयं प्रेरणेने लोक येताना पाहिले, मी पहिल्यांदा पाहतोय का स्वतःहून आपापल्या गाडीनं लोक येतात, इवन वर्गणी देऊन प्रचाराला बळ देण्याचं काम करतं.
त्यांचं सांगितलंय यात्रेत ते आम्हाला ते सांगितलं.
ही खरी लोकशाही आहे आणि ही लोकशाही इथं मला इचलकरंजीला पाहायला भेटली आणि हे वातावरण निवडणुकीच्या विजयाचं वातावरण आहे.
हा, स्वस्तिकला सांगितले ते त्याच लोकांना पाठवायला जेवलेत पण
आणि यावेळेस सगळ्या उमेदवाराला बाजूला ठेवून एक शेतकऱ्याचा आवाज म्हणून आणि मी शेतकरी म्हणून राजू शेट्टींना लोक मतं मारेल.
सांगितलं की फक्त काय करायचं, आज जत्रा जरा
जयंत पाटील म्हणतात महाराष्ट्रात 48 पैकी 35 जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील, त्याच्यावर काय तुमची प्रतिक्रिया?
भीती अशी आहे, येणार का नाही येणार मला माहीत नाही, पण आल्यानंतर ते भाजपमध्ये गेले नाही पाहिजे एवढीच भीती आहे.
Thank you, thank you.